पिंपळनेर ते खंडवा या पायी वारीचे धुळे शहरात आगमन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथून निघालेली पिंपळनेर ते खंडोबाची पायी दिंडी धुळे इथं सकाळी आगमन अकरा वाजता पारोळा रोडवरील कृषी
कधी निघाले तुम्ही?
आम्ही ती अकरा तारखेला
महाविद्यालयाच्या मैदानावर पोहोचली. दुपारची विश्रांती घेऊन
कुठून?
पिंपळनेरवरून
आता कधी?
जेवण घेऊन सायंकाळी चार
दहा तारखेला निघालो,
हां.
वाजता वणी गावाकडे प्रस्थान केले.
पंचवीस तारखेला तिथं पोचू खंडव्याला.
अच्छा, खंडवा.
रात्री या दिंडीच्या मुक्कामाच्या ठिकाणी वणीकडे
खंडवा पंधरा दिवसाचा.
हो हो.
प्रस्थान झालं. दिंडी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील खंडवा इथं पोहोचेल. ही पायीवारी गेल्या सात ते आठ वर्षापासून सतत प्रत्येक वर्षी जात असते. या पायीवारीचं आयोजन विश्वात्मक ओम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान यांनी केलंय. या पायीवारीचे मार्गदर्शक स्वामी शिवानंद दादाजी महाराज व सरकार धनंजयजी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील प्रवासासाठी मार्गक्रमण करत आहे.
हं.
या धामाला पंचम धामाला जात असतो. मूळ उद्देश एक आध्यात्मिक आहेच, जे शास्त्र आहे, जे सायन्स आहे, ज्या ऋषीमुनींनी ॲटम शोधला आहे, ज्या ऋषीमुनींनी रसायनशास्त्र, भौगोलिक, पुन्हा ॲस्ट्रल जे आहे, ग्रहतारे यांचाही अभ्यासाने शून्यपासून तर नऊपर्यंत हा जो पार्ट आहे हा ऋषीमुनींचाच मूळ आहे. ते आध्यात्मिकच होते, आध्यात्मिक सायन्स आहे आणि तेही साध्य होतो. पुन्हा समाजामध्ये जे दुर्गुण वगैरे पसरलेले असतात किंवा समाज एक कुठंतरी व्यसनाधीन झालेला असतो, समाज हा एकत्रित येत नाही, मानवजाती या सर्वांच्या कल्याणासाठीच ध्येय ठेवून आम्ही खंडव्याला पायदिंडी सोहळा करत असतो. जय श्रीराम.